पाहिले पाहिले अधिकारी बायकांना लेडीज सिक्युरिटीला उभी करतात. कोण आमच्याबरोबर लेडीज नाही आहेत. आम्ही काय ताई लोकांना काय धक्के मारू का?
महिलांच्या मागे लपतात हे.
तुमच्याकडे जेंट्स नाही का? जेंट्स नाहीत तुमच्याकडे? उगाच लेडीज लोकांना उभे करून वाटेल ते मुद्दाम नियम तोडायला लावतात. आम्ही सन्मान करतो स्त्रियांचा, याचा अर्थ नाही का तुम्ही गैरफायदा घ्यायचा. अरे आईचं दूध पिलं असेल तर खाली या, आईचं दूध पिलं असेल तर खाली या, आईचं दूध पिलं असेल तर खाली या.
महिलांच्या पुढे काय करता तुम्ही?
महिला कशाला पुढे येतात?
करप्ट आहे, करप्ट आहे अधिकारी, करप्ट आहे अधिकारी, करप्ट आहे. मुख्यमंत्रीला पाठवा साहेब. हा अधिकारी करप्ट आहे, हा करप्ट अधिकारी आहे, हा करप्ट अधिकारी आहे.
इकडे बहुजन विकास आघाडीचे आमदार आतमध्ये बसून गेले. त्यांनी या साहेबांना सांगितलं असलं हंड्रेड पर्सेंट तुम्ही वाद घाला, मग पोलीस यांच्यावर अटॅक करतील.
हेच चालू आहे,
ते पण
ते पण यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एक तास आमदाराला
हूँ तो भारत के नागरिक के नाते मेरा अधिकार बनता है मुझे अपना हक मांगने का, और उनको मानना ही पड़ेगा. उनके बाप का राज है क्या कि नहीं मानेंगे? वो हमारे वो हमारे लिए बैठे हैं ना.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नवीन आयुक्तालयाच्या मैदानामध्ये. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने एक उपोषण सुरू आहे. आपण जर पाहिलं तर इतकं मोठं Vasai Virar शहर आहे, परंतु कब्रिस्तानला यांच्याकडे जागा नाही आणि जी जागा आहे ती जागा आरक्षित जागा, त्या जागेवरती कुठेतरी Vasai Virar शहर पालिकेच्या अधिकाऱ्यांमुळे अतिक्रमण झालेलं आहे. जाणून घेऊया या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे. अहमद जी, आप यहाँ पर अनशन के लिए बैठे हैं, कितने दिन का अनशन है, क्या मांग है आपकी?
आज का जो ये अनशन है, मैं अकेला नहीं बैठा हूँ। ये अनशन Vasai Virar शहर मुस्लिम कब्रिस्तान संघर्ष समिति की तरफ से, वो तकरीबन आठ लोग अनशन पे बैठे हैं। आठ लोग बेमुद्दत भूख अनशन पे बैठे हैं और जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी हम यहीं पे बैठेंगे। जब तक हमको लेखी में कब्रिस्तान की जमीन, वो जो जिसपे भू माफियाओं ने कब्जा करके रखे, जब तक खाली करके नहीं मिलेगी और लिखित में, तब तक हम नहीं हटने वाले, चाहे हमारी जान भी क्यों ना चली जाए। हमने बोल चुके हैं कि अगर हमारी जान चली गई, हमने हमारे भाइयों को बोले हैं, हम देखो आप जनाजे का इंतजाम करके आए हैं, हमारा मैयत ये महानगर पालिका के अंदर रख दिया जाएगा और उन लोग ही फिर बताएंगे कहाँ दफनाना है।
हमको ऐसा समझ में आया कि कल आपको अनशन के लिए जो जगह थी वो जगह के लिए परमिशन नहीं मिल रही थी.
जी बिल्कुल, यहाँ पे मंडप बांधा गया तो महानगर पालिका इतनी डरी हुई है, उसके पास जवाब देने के लिए कुछ भी नहीं है। इतनी डरी हुई है कि आके मंडप उखाड़ के लेके गए। आज हम जमीन पे बैठे हैं।
लेकिन बैठेंगे क्योंकि हमारा हक है.
तो आप जमीन पर बैठे तो उनको जमीन पर लाने का काम करेंगे.
बिल्कुल बिल्कुल, यस. अब हम जमीन बैठे, इनको भी आज सुबह से इतने घंटों से धूप में हमारे सब भैया बहनें सब बैठे हैं. यहाँ पे सिर्फ मुस्लिम समाज नहीं है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब समाज यहाँ पे बैठा है.
सर्वधर्मीय दफन भूमि के लिए आप
दफन जी, ये आवाज Vasai Virar शहर मुस्लिम कब्रिस्तान संघर्ष समिति ने उठाई है, लेकिन सर्वधर्मीय दफन भूमि के लिए उठाई है और आगे भी ये दफन भूमि क्लियर होने के बाद और भी दफन भूमि के लिए उठाएंगे और हम लोगों तक पहुंचाएंगे.
कितने कितने दिन का अनशन करने का सोचा है आपने? क्योंकि Vasai Virar शहर महानगर पालिका जो है वो एकदम सुस्त महानगर पालिका है. उनके आंख बंद है, उनके कान बंद है, उनका मुंह भी बंद है. कैसे खोलेंगे सब चीज?
मेरा नाम यासीन खान है. ये जो आज बेमुद्दत उपोषण, मतलब कोई लिमिट नहीं है, हम लोग अन्न व जल त्याग करके यहाँ पे बेलिमिट बैठे हुए हैं जब तक हमारी मांग पूरी नहीं होगी.
मतलब सर पे कफन बांध कर आए आप?
सर पे कफन और जनाजे का, मुस्लिम समाज का जो जनाजे का खाट होता है वो लेके आए हैं. और हमने मुख्यमंत्री से लेके उप मुख्यमंत्री और यहाँ के स्थानिक जितने भी नेता है, वह प्रशासन, वह सर्व धर्म दफन भूमि से संबंधित जितने सर्व पदाधिकारी है, सबको हमने ये पत्र दिया है कि हमारे हम लोग ये सब यहाँ पे बैठे हैं जलवा त्याग करके, हमारे जीव को कुछ भी हानि होती है ये विषय में तो उसका जिम्मेदार प्रशासन व महाराष्ट्र सरकार होगी.
याचा सर्वस्वी जबाबदार जो असेल तो Vasai Virar शहर महानगरपालिकेचं प्रशासन असेल. सर जी, शॉर्ट में बताइए, अपने को वक्त कम है क्योंकि बाजू में बहुत सारे पत्रकार खड़े हैं. क्या मांग है शॉर्टकट में आपकी और क्या लगता है आपको कि Vasai Virar शहर महानगर पालिका के अधिकारी आपकी मांग मानेंगे?
हंड्रेड परसेंट मांगेंगे, क्योंकि अगर मैं भारत का नागरिक हूँ तो भारत के नागरिक के नाते मेरा अधिकार बनता है मुझे अपना हक मांगने का, और उनको मानना ही पड़ेगा. उनके बाप का राज है क्या कि नहीं मानेंगे? वो हमारे वो हमारे लिए बैठे हैं ना. ये जो ऑफिस है एसी का हवा खा रहे हैं, हम रोड पे धूप में मर रहे हैं, फिर हमारे पैसे से हैं।
लेकिन कब, कब, लेकिन कब्रिस्तान के जगह पे तो डेरा बांध के बैठे हैं, भू माफिया को दे दिया इन्होंने.
वो डेरा वो डेरा उखाड़ने पड़ेंगे इनको, इनकी मजबूरी बन जाएगी, नहीं तो इनको सपने में आऊंगा मैं, मुस्लिम समाज सपने में दिखेगा इनको कि हमने कौन सी गलती किया. अगर दफन भूमि नहीं दे, मुर्दे बाहर निकल के इनके घरों में नाचेंगे. ये अभी हमारा अहमद भाई अगर चाहे किसी को भी मर जाएंगे तो ये बॉडी इधर ही रहेगी महानगर पालिका में, और सारे अधिकारियों का भूत बन के दिखेंगे हम लोग.
बिल्कुल बिल्कुल.
मतलब ये ये टेलर है, पिक्चर अभी बाकी है.
अभी बहुत, अभी तो टेलर अंगड़ाई है, आगे और लड़ाई है, ये लड़ाई होते रहेगी.
ये अभी तो सिर्फ इधर है, नेक्स्ट टाइम तो गाड़ियां भी अंदर नहीं जाने देंगे हम लोग.
और इनको जो एसी में जैसे हमको धूप में और जमीन पे बैठाए ना, हम इनको एसी से जमीन पर लाएंगे. हमने इनको एसी में बैठाया तो हम ही इनको जमीन पे लाएंगे.
खरं आहे, कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जमिनीवरती आणलं पाहिजे. माझ्यासोबत यावेळेला अल्पसंख्याक भारतीय जनता पार्टीचे मुझफ्फर गंसार आहेत, त्यांचं मत काय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुमची स- तुमची सत्ता आहे महाराष्ट्रात, राज्यात देखील तुमची सत्ता आहे, केंद्रात देखील तुमची सत्ता आहे. असं असताना मुस्लिम मुस्लिम समाजाला असं ब- झगडावं लागतं, काय भूमिका आहे तुमची?
हे बघा, पहिला तर मी हे सांगेल का इकडे पक्षपात नाहीये.
इकडे आम्ही सार्वजनिक म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई याच्यात आम्ही पॉलिटिक्स अजिबात आणणार नाही आहेत. सरकार आमची आहे, शंभर टक्के याचा आम्ही जाऊन तिकडे खुलासा करू आणि तुम्ही आमचे
पण अधिकारी जे आहेत ते गेंद्याच्या कातडीचे ऐकणारे नाही आहेत.
त्यांच्या काचा फोडू हो आम्ही, त्यांना इकडे जायला भारी पडून देऊ. मग बघा काय करतात. आमचा मुस्लिम समाज जर रस्त्यावर उतरला तर घरी जाऊ देणार नाही त्यांना. जर त्यांचा असं असेल तर त्यांना सांगा आम्हाला आमचा हक्काचा पाहिजे. तर म्हणतात ना, जागा आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, यांच्या बापाची जागा नाहीये ती. आम्हाला कब्रस्तान पाहिजे. आमचे अ, अ, काय नाव यांचं, आमचे अन्सारी भाई, त्यांनी जे सांगितले जर त्यांनी असं नाही केला तर मग महापालिकाला आम्ही दाखवून देऊ का आमचा वसई तालुक्यातला मुस्लिम समाज कुठेतरी काय करणार ते दाखवून देऊ नक्की.
या सर्व विषयात मुस्लिम समाज जो आहे तो एकवटलेला दिसतोय. माझ्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष kailash patil आहेत. तुमची काय भूमिका आहे या सगळ्या विषयावरती? आता
कसं आहे, सर्व पक्ष, सर्व धर्मीय दफनभूमी म्हणा, स्मशानभूमी प्रत्येक माणसाची ही गरज आहे. कारण कसं आहे, जीव जिवंतपणी पण माणसांना नीट जगून देत नाही, मेल्यावर तरी त्यांना शांती मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे सर्वच धर्मासाठी हे गरज आहे. जसं न- अ, वसईला मागतात, नालासोपाराला मागतात, तसं वसईला पण झाली पाहिजे, विरारला पण झाली पाहिजे आणि चांगल्या प्रकारे कॉर्पोरेशननी त्याला मेंटेन करून ती लोकांसाठी अवेलेबल केली पाहिजे. आणि ह्यांनी तर पैसे भरलेले आहेत, सगळं आहे, सगळ्या परमिशन आहे, सगळं घेतलेलं आहे. मग तिकडे अनऑथराईज कोण काय करत असेल ते कॉर्पोरेशनची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कमिशनर साहेबांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ते तोडून त्यांना लवकरात लवकर हँड ओव्हर करायला पाहिजे. आता अ, म्हणाले साहेब जे ॲडिशनल ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालं, ते सुट्टीवर आहेत, पण त्यांनी म्हणाले की महिन्याभरात आम्ही कमिटमेंट देतो की त्यांना म्हणलं पहिला फिजिकल जेवढं आहे तेवढं फिजिकल पोझिशन द्या. दोन एकर मध्ये दोन स्ट्रक्चर आहेत, तर बाकीची दीड एकर तर पोझिशन मध्ये द्या. अर्धा एकर नंतर अं, पंधरा दिवस महिन्यानी अर्धा अर्धा एकरचं जे आहे तर डिमॉलिशन करून नंतर अर्धा एकर पण द्या. पण दीड एकर तर आज दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये पोझिशन द्यायला पाहिजे आणि अर्धा एकर नंतर करावी. पण हे देणं गरजेचं आहे. हे हे बघा, शेवटी माणसाला जिवंतपणे एवढा त्रास दिल्यावर मेल्यावर तरी सुकूनमध्ये मरून द्या.
खरं आहे की जिवंतपणे जर माणसाला त्रास होत असेल तर मृत्यूनंतर त्यांनी त्याला याचना भोगाव्या लागतील असं करू नये. आता हे पाहण्यासारखं ठरेल की ह्यांनी जे केलेला जो पुकारलेला यलगार आहे तो कधी हे ऐकतील, कारण वसई व- Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते गेंद्याच्या कातडी जे आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीची काहीच फरक पडत नाही.
नाही नाही, हंड्रेड पर्सेंट आजच करणार ते लोक, नाही तर त्यांना बसून नाही देणार आम्ही.
परंतु नेत्यांनी जागृत व्हा, कारण हाच मुस्लिम समाज आहे जो तुम्हाला विजयाच्या दृष्टीने नेणार आहे. यांचा जर विचार तुम्ही केला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.